ठाण्यात हळद काढण्यास सुरुवात शेतकऱ्यांना चांगले उत्पादन होण्याची अपेक्षा हळदीला मागील दोन तीन वर्षात दर चांगले मिळत असल्याने जिल्ह्यातील उत्पादक लागवडीत सातत्य टिकवून आहेत या हंगामातील हळद काढणीला सुरुवात झाली आहे बाजारपेठात हळदीचा प्रति क्विंटल तेरा ते चौदा हजार रुपयांपर्यंतचा दर मिळत आहे मेहकर तालुक्यातील अंजनी बुद्रुक येथील शेतकरी दत्ता खडसे यांनी ते गुंठे जमिनीत हळद लागवड केली असून जवळपास वीस हजार रुपयांचा खर्च या लागवडी सत्तर हजार जाईल आणि निवडणुका पन्नास हजार रुपये पर्यंत मिळेल अशी अपेक्षा अंजनी बुद्रुक येथील शेतकरी दत्ता खडसे यांनी केली आहे माझं नाव दत्ता नारायण खडसे माझ्या शेतात हळद अर्धा एकर आहे त्याच्यात दहा कुं दहा क्विंटल होती ती अर्धा एकर चांगली जरा असली तर मिडियम असले पाच सहा क्विंटल होईल किती उत्पन्नाचा किती लाखाचं उत्पन्न होईल हे जवळजवळ सत्तर ऐंशी हजार खर्च होता खर्च किती लागला खर्च दिले वीस बावीस हजार रुपये नव्वद लाख पन्नास हजार कुठं विकत कोणी कु वाशिमला लोकनायक न्यूज